नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण झालेलं आहे का नाही झालेलं आहे हे आपण ऑनलाईन चेक करणार आहोत. आता हे ऑनलाईन कसं बघायचं आहे, तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई किती जमा होणार आहे, याचबरोबर हे ऑनलाईन कशा पद्धतीने चेक करायचे आहे याचं संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मी तुम्हाला त्या इंटरफेसवर घेऊन जातो. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी तुम्हाला बघायची आहे आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी जी आहे यामध्ये तुम्हाला KYC करावी लागणार आहे आणि KYC केल्याच्यानंतर आता हे या ठिकाणी आपण बघू शकता, ही अतिवृष्टी नुकसान भरपाईची संपूर्ण यादी आहे. आणि या ठिकाणी आपण आता कसं चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप झालेलं आहे का नाही झालेलं आहे, कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई येणार, हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. आता हा जो VK number आहे हा VK number copy करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, VK number copy केल्याच्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि क्रोम ब्राउझरमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे या ठिकाणी दुष्काळ पेमेंट स्टेटस या ठिकाणी असं सर्च केल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिलीच लिंक येणार आहे चेक your payment status, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर थोडं लोड घेईल. या ठिकाणी आपल्याला please enter your VK number, आपल्याला या ठिकाणी आपलं पेमेंटचं स्टेटस म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप आपल्या खात्यात जमा झालेलं आहे का नाही झालं आहे ते चेक करण्याकरिता आपल्याला VK number टाकायचा आहे. या ठिकाणी आपण VK number जो कॉपी केला होता तो पेस्ट करायचा आहे आणि VK number paste केल्याच्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की स्टेटस आपलं कशा पद्धतीने दाखवत आहे. या ठिकाणी पेमेंट स्टेटस जे आहे KYC complete, म्हणजे शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे, फक्त KYC complete केलेली आहे, अद्यापर्यंत त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप झालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे काही पेमेंट स्टेटस आहे ते आपण चेक करू शकता. याचबरोबर ते VK number टाकून या पद्धतीने आपण सर्व माहिती चेक करू शकता. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी जवळपास 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी KYC आपली कंप्लीट केलेली आहे, KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सध्या शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आता मागे ज्या काही 4-5 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी KYC केलेले, अशा 4-5 दिवसापूर्वी KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या 8 ते 10 15 पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे येत असतात.
आणि जर वाटप सुरू झालं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वाटपासंदर्भातलं एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी करेन. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं एक छोटंसं अपडेट हे कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.